नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विंचूर परिसरामध्ये गणेश मंडळांकडून कुणाल दराडे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. गणेश उत्सवानिमित्त युवा नेते कुणाल दराडे येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व प्रमुख गणेश मंडळांना भेटी देत असून आज विंचूर परिसरामधील गावांना कुणाल दराडे यांनी भेट दिल्यानंतर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत करत सत्कार केला. या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. विविध ठिकाणी कुणाल दराडे यांच्या हस्ते बाप्पांची आरती करण्यात आली. मतदारसंघात गणेशोत्सव काळात मंडळांना भेटी देऊन त्यांच्या धार्मिक उपक्रमांचे व सामाजिक कार्याचे कौतुक करणारा दराडे यांचा हा उपक्रम कौतुकास्पद असून दरवर्षी न चुकता मंडळांना भेटी देऊन आम्हाला प्रेरणा देत असतात, अशा भावना अनेक मंडळाच्या अध्यक्षांनी व्यक्त केल्या. दरम्यान मंडळांना भेट देत बाप्पाचे दर्शन घेऊन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याचे चौथे वर्ष असून हा उपक्रम वर्षानुवर्ष सुरूच राहील, अशी माहिती कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.